ठाण्यातील स्वर्गीय बाबूराव सरनाईक जिम्नॅस्टिक सेंटर येथे झालेल्या प्रो गोविंदा सीझन तीनच्या पूर्वपात्रता फेरीत राज्यभरातील गोविंदा पथकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. एकूण बत्तीस संघांनी आपल्या दमदार खेळ कौशल्याचे प्रदर्शन करत प्रेक्षकांची मनं जिंकली. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, प्रो गोविंदा लीग अध्यक्ष पूर्वेश सरनाईक, मुंबई टी ट्वेंटी लीगचे अध्यक्ष विहंग सरनाईक, नगरसेविका परिषा सरनाईक, डॉक्टर काश्मीरा सरनाईक आणि इतर मान्यवरांनी उपस्थित राहून खेळाडूंना प्रोत्साहन दिले. या पात्रता फेरीत मानवी मनोऱ्यांचे शौर्यपूर्ण सादरीकरण पाहायला मिळाले. गोविंदा या पारंपरिक खेळाला व्यावसायिक दर्जा मिळावा आणि जागतिक स्तरावर मान्यता मिळावी, हाच या स्पर्धेचा उद्देश असल्याचं प्रो गोविंदा लीग अध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी सांगितलं. येत्या सात, आठ, नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसला S V P stadium, Dome, Worli येथे अंतिम फेरीत निवड झालेल्या अठरा सोळा निवड झालेल्या सोळा संघांचे अजून अधिक दर्जेदार आणि थरारक सादरीकरण पाहता येणार आहे. दहीहंडी हा केवळ उत्सव नाही, तर कबड्डी आणि क्रिकेटप्रमाणे राष्ट्रीय पातळीवर पोहोचवण्याचा प्रयत्न असून या उपक्रमातून केला जात आहे. या माध्यमातून गोविंदा पथकांना आर्थिक संधी, सुरक्षितता तसेच मोठ्या प्रमाणावरती प्रेक्षकांची दाद मिळेल, असा विश्वास देखील व्यक्त करण्यात आलेला आहे.
मी खरोखर समाधानी आहे की राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब असताना आम्ही ह्या जो दहीहंडीचा उत्सव होता त्याचं गोविंदामध्ये रूपांतर करून त्याला एक क्रीडाचा दर्जा देण्याचं धोरण निश्चित केलं आणि माझी जी मागणी होती त्याला यश आलं. कारण गेल्या अनेक वर्षापासून गोविंदा म्हणून आणि नंतर गोविंदाचा दहीहंडीचा आयोजक म्हणून प्रताप सरनाईकनी गेल्या अनेक वर्षापासून काम केलेलं आहे आणि माझी जी मागणी होती की दहीहंडीला एक स्पोर्ट्सचा दर्जा द्यावा आणि त्या माध्यमातून आमच्या सरकारनं ते मान्य केलं. प्रो गोविंदा हे स्पोर्ट्स तीन वर्षापासून चालू झाला. एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून भरपूर काही सहकार्य आमच्या ह्या प्रो गोविंदाला मिळाला आणि म्हणून हा प्रो गोविंदा इकडे उभा आहे. मला अभिमान ह्या गोष्टीचा वाटतो की शिव युवा सेनेचा कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक आणि त्याचबरोबर आमचे दहीहंडी समन्वय समितीची लोक तीनशे पासष्ट दिवस हा खेळ कसा मोठा होईल, जागतिक स्तरावर कसा जाईल यासाठी मेहनत करत असतात आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला हे दिवस आज दिसले. गेल्या दोन वर्षामध्ये हळूहळू आम्ही पावलं टाकत होतो, परंतु आता मात्र अतिशय जोमानं ही मंडळी सगळी पावलं टाकायला लागली आणि निश्चितपणे ह्या वर्षी प्रो गोविंदा जागतिक स्तरावर घेऊन जाईल. किंबहुना जागतिक स्तरावरचे जे काही बॉलिवूड किंवा हॉलिवूडचे कलाकार आहेत ते सुद्धा ह्या प्रो गोविंदामध्ये सामील होतील, दहीहंडीच्या उत्सवामध्ये सामील होतील. त्यामुळे आम्ही हा विचार करतोय की आमचा हा खेळ सर्वसामान्य मराठी लोकांचा, सर्वसामान्य मराठी मुलांचा हा खेळ जागतिक स्तरावर जावं आणि त्याचबरोबर स्पोर्ट्स कॅटेगरीमध्ये आल्यानंतर आमच्या मुलांना शासकीय नोकरी मिळावी, आमच्या मुलांना योग्य ते सहकार्य जसे शासकीय दुसऱ्या कोट्या कोट्यातून दुसऱ्या स्पोर्ट्सला दर्जा दिला जातो तशाच पद्धतीनं आमच्या मुलांनाही ते दर्जामध्ये त्यात शासनाच्या माध्यमातून त्यांना सहकार्य मिळावं.
नाही, मी आपल्याला सांगतो की काल ह्या क्वालिफिकेशनचा पहिला दिवस होता आणि ज्या क्वालिफिकेशनच्या दिवशी बत्तीस संघ या ठिकाणी आले होते. या बत्तीस संघांमधले तीन हजार दोनशे खेळाडू काल ज्या वेळेस इथे खेळले त्यात एकही खेळाडू हा त्याचा अपघात काल झालेला नाही आहे. हा खऱ्या अर्थानं दहीहंडी गोविंदा आणि आमच्या प्रो गोविंदाचं हा आम्ही कौतुक केलं पाहिजे, कारण ह्याच माध्यमातून आदरणीय सरनाईक साहेबांनी एक स्वप्न पाहिलं होतं की माझा गोविंदा हा त्याला कुठल्याही प्रकारची इंजुरी व्हावी नाही व्हावी यासाठी आपण ह्या प्रो गोविंदाची निर्मिती करतोय. आणि प्रामुख्याने मी आपल्याला सांगतो की ह्याच बत्तीस संघांमधले सोळा संघ हे पुढील प्रो गोविंदाच्या ह्या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेत. मी आपल्याला जसं सांगितलं की प्रो गोविंदामध्ये आमचे जे खेळाडू आहेत म्हणजे तीन हजार दोनशे गोविंदांना सोळा संघाच्या माध्यमातून दोनशे खेळाडू प्रति संघ आपण जे देणार आहोत संधी, त्याच्या माध्यमातून या गोविंदांना भविष्यातही फायदा व्हावा, जसे जेणेकरून त्यांना नोकरी मिळावी, त्यांना अनेक गोष्टींचा त्या शासनाच्या माध्यमातून त्यांना फायदा व्हावा, अशा सगळ्या गोष्टींना एकत्रित करून ह्या प्रो गोविंदाच्या माध्यमातून आम्ही सगळे मेहनत करत असतो. आपण सरनाईक साहेबांना विचारलेल्या प्रश्नांमध्ये असं होतं की बेस्ट प्लेअर, तर ह्या सगळ्या गोष्टी पण आहेत, कारण आज आपल्याच मुंबईमधला एक रोहित शर्मा आज आपल्या जगातला एक ग्लोबल सुपरस्टार बनू शकतो. सूर्यकुमार यादव सारखा एक मुंबईचा मुलगा आज क्रिकेटच्या विश्वेत एक वेगळा त्याचं नाव कमवू शकतो. तर तो स्वप्न आम्ही सुद्धा पाहिलेलं आहे की आपल्या दहीहंडीमधला जो गोविंदा आहे त्या गोविंदाची सुद्धा स्वतःची एक त्याची प्रतिमा तयार व्हावी, त्याची स्वतःची एक ओळख निर्माण व्हावी, यासाठी आपण ह्या सगळ्या गोष्टींचं करतोय आयोजन. आणि मी आपल्याला जसं सांगितलं की आज जरी जूनचा महिना असला तरी एक महिना या गोविंदांना, कारण ह्या वर्षी प्रो गोविंदा फक्त एक दिवस नव्हे तर तीन दिवसासाठी आम्ही त्याचं आयोजन करतोय आणि या तीन दिवसांमध्ये अनेक गोविंदांना वेगवेगळे अशा फॉर्मॅट्समध्ये ह्या वर्षी खेळावं लागणार आहे. आणि निश्चितपणे ह्या गोष्टींमुळे एक गोविंदांमध्ये एक वेगळा प्रोफेशनलिझम सुद्धा येणार आहे. त्याचबरोबर मला आनंद ह्या गोष्टीचा वाटतोय की आज आपण पाहत असाल की जे जजेस आहेत आणि रेफरीज आहेत, ते जजेस आणि रेफरीज आता तर आमचे महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशनचे सदस्य आहेत, परंतु ह्यांच्या जोडीला स्पेनमधली जी कॅसलर्स टीम आहे त्या कॅसलर्स टीमचे पण काही प्रमुख पदाधिकारी हे सात आठ नऊ तारखेला आपल्या या प्रो गोविंदामध्ये सहभागी सहभागी होणार आहेत. आणि त्यांच्यासोबत सोळा तारखेला होणाऱ्या संस्कृतीच्या दहीहंडीला आमच्या महाराष्ट्राच्या गोविंदाची स्पर्धा ही स्पेनच्या मेस्कर्स नावाची जी टीम आहे त्यांच्यासोबत, म्हणजे एकशे वीस स्पॅनिश संघ खेळाडू आणि एकशे वीस आमचे महाराष्ट्राचे गोविंदा यांच्यामध्ये एक स्पर्धा असणार आहे. आणि निश्चितपणे एक गोविंदाला वेगळ्या स्तरावर नेण्याचं काम आम्ही करतोय. आणि साहेबांनी जसं सांगितलं की बॉलिवूडचे ॲक्टर्स आमच्यापर्यंत येत आहेत, हॉलिवूडचे ॲक्टर्स आता येत आहेत, परंतु मी आज ते घोषणा करणार नाही, साहेब त्याची घोषणा पाच तारखेला करणारच आहे. ह्या वर्षी प्रो गोविंदाचा ब्रँड अँबॅसेडर जो असणार आहे तो एक ग्लोबल ग्लोबल सेन्सेशन आणि एक ग्लोबल सुपरस्टार असणार, हे सुद्धा आज मी या ठिकाणी सांगतो. आणि तो इंडियन नाही आहे, कारण आम्हाला आमचा हा प्रो गोविंदा पूर्ण जगामध्ये आता न्यायचा आहे आणि त्यासाठी आम्ही अशा एका व्यक्तीला आमचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून त्याला फायनल केलेलं आहे. तर पाच तारखेला आपण नक्कीच भेटू आणि त्या दिवशी त्या ब्रँड अँबॅसेडरचंही नाव.